नवले पुलावर झालेल्या भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या 4 जण धायरी येथील रहिवासी होते. तर नवलकर आणि दाभाडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सामान घेऊन 10 मिनिटात पोहोचतो म्हणणाऱ्या स्वाती यांना या अपघातात आपलं प्राण गमावं लागलेत. तर याच दुःखाने त्यांची चिमुकली आणि सोसायटीतील मित्रपरिवारांवर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं दिसून आलंय.
ज्या मेन होत्या स्वाती नवलकर, त्यांचं माझ्याशी मैत्रीचं, घट्ट मैत्रीचं, बहिणीचं नातं होतं. त्यानंतर त्यांचे आई वडील ते ह्याच बिल्डिंगच्या शेजारी राहिला आहेत, त्यांच्याशी मावशी काकांसारखंच नातं होतं. आम्ही फॅमिली रिलेशन असल्यासारखे सगळे सहकुटुंब, सहपरिवार, पूर्ण सोसायटीतले, मी एकटीच नाही, आमची पूर्ण सोसायटी एका कुटुंबासारखे एकत्र होतो.
कसं, कुठे चालले होते?
ते नारायणपूरला चालले होते. त्यांच्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका आला होता, तर त्याच्यासाठी त्यांनी दत्त महाराजांकडे नवस मागितला होता की मी 5 गुरुवार करते, माझ्या वडिलांना चालता यावं. आणि हा जो कालचा गुरुवार गेला तो 5वा गुरुवार होता. तिथनं सुखरूप गेले, व्यवस्थित दत्तांचं दर्शन घेतलं, तिथनं निघाले. येताना त्यांनी घरी फोन केला का आता त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता, मुलीच्या वाढदिवसाची तयारी चालू होती, केकची ऑर्डर दिली होती, मुलीला पावभाजी आवडते म्हणून पावभाजीचं साहित्य सोबत घेतलं होतं. आणि बाळा मी 10 मिनिटात घरी येते, तू तयार राहा. ते आई आलीच नाही आणि लेकरू वाट बघत बसलंय.
ठीक आहे.